चंद्रपूरमध्ये उद्धव ठाकरेंना चंद्रदर्शन होण्याआधी दिवसाच तारे दिसले, ते नेमके दिवसा तारे उद्धव ठाकरेंना दाखवले कोण? चंद्रपूरमध्ये नेमकी ठासली गेली आहे कोणाची? उद्धव ठाकरेंची की काँग्रेसची? ज्याची कोणाची ठासल्या गेली असेल त्याची नेमकी ठासली कोण? फक्त शिवसेना उबाठा गटाच्या नगरसेवकांनी की एम आय एमने की वंचित बहुजन आघाडीने? वंचित बहुजन आघाडीचं निवडणुकापुरतंच प्रासंगिक प्रेम काँग्रेसला खरं वाटलं की काय, हाही एक प्रश्न आहे. या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपल्याला जाणून घ्यावी लागतील आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ आहे. उद्धव ठाकरेंना दिवसा दिसले तारे, त्यांची ठासली तरी कोण? मंडळी, ठाकरेंची ठासली कोण असा प्रश्न मला पडलाय. यातून अनेक तर्कवितर्क लावणं चालू आहे. हा सगळा विषय फार गमतीशीर आहे आणि तो तुम्हाला नीट समजून घेतला पाहिजे. चंद्रपूरमध्ये महापौर उपमहापौर पदाची निवड होती. महापौर पदाच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचा महापौर होणार हे सर्वविदित सत्य होतं, कारण काँग्रेसकडं असलेल्या जागा, त्यांना शिवसेना उबाठा गटाचं असलेलं समर्थन, सोबत एम आय एमच्या नगरसेवकांचं मिळू शकणारं समर्थन, अधिक वंचित बहुजन आघाडीच्या जागा, Vanchit Bahujan Aghadi, A I M I M आणि सोबत शिवसेना उबाठा, एवढ्या सगळ्या जोरावर काँग्रेसचा महापौर होणार हे नक्की होतं. प्रसंगी विरोधात बसू पण भाजपसोबत जाऊ नका असा स्पष्ट संदेश उबाठा गटाच्या नेत्यांना मातोश्रीतून उभ्या उभ्या उद्धव ठाकरेंनी पाठवलेला होता आणि तो संदेश बसून संजय राऊतांनी ऐकवला होता. जरा संजय राऊतांनी स्पष्टपणे ज्या विषयावर बोललंय ते ऐका.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सूचना चंद्रपूरच्या आमच्या पदाधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. एक वेळ विरोधी पक्षात आपल्याला बसावं लागलं तरी चालेल, पण भारतीय जनता पक्षाला मदत होईल किंवा भारतीय जनता पक्षाची सत्ता स्थापन होईल अशा प्रकारची कोणतीही पावलं किंवा भूमिका आपल्याला घेता येणार नाही. त्याच्यामुळे भूमिका स्पष्ट आहे.
पाहिलं, म्हणजे मातोश्रीवरचा आदेश आल्यानंतर शिवसेनेच्या नगरसेवकांच्या मनामध्ये किंतु परंतु असतील ही शक्यताच नसते. पण निकाल लागला भलताच. निकाल काय लागला? भारतीय जनता पक्षाच्या संगीता खांडेकर या बत्तीस मतं घेऊन महापौरपदी निवडून आल्या. प्रसंगी विरोधात बसू, नेसंत भारीचं नाहीतर नागव बसन, खाऊन तर तुपाशी नाहीतर उपाशी असल्या धाटणीतली वाक्य संजय राऊतांनी ऐकवली होती. त्यामुळं संजय राऊत, संजय राऊतांचे पक्षमालक उबाठा, पक्षमालकच ना त्यांचाच ना, उबाठा असं नाव आहे त्या पक्षाच्या पुढे म्हणून, यांनी स्पष्टपणे संदेश दिल्यावर सुद्धा चंद्रपुरातल्या शिवसैनिकांनी ऐकलं नाही, नगरसेवकांनी ऐकलं नाही आणि ते भाजपच्या गोटात जाऊन बसले. मग चर्चा सुरू झाली ती उबाठा गट भाजपच्या जवळ जात असल्याची. शिंदेंना झटका देण्यासाठी भाजपची नवी खेळी, शिंदेंना आता भाजप फाट्यावर मारणार कारण उबाठाचा पाठिंबा भाजपला मिळू शकतो, ही एक नवी थेरी मांडण्यात आली. म्हणजे कसं आहे माहित आहे का, आपलं उघडं पडलंय ते झाकण्यासाठी आम्ही कसे पतिव्रत आहोत हे सांगण्याचा प्रकार. नाही नाही वारा आलं होतं बरं का म्हणूनच उघडं पडलं ते, असा हा प्रकार आहे. म्हणजे उद्या उद्धव ठाकरेंच्या नगरसेवकांनी चंद्रपुरातल्या महापौर पदासाठी पाठिंबा दिलं हे जस्टिफाय करायला शिंदेंना झटका मारणार हे सांगायला सुरुवात केली. माध्यमांची शिंदळकी ना कायम चालू असते, कायम. पण उद्धव ठाकरेंची ठासल्या गेली एवढं मात्र नक्की. यात अजून एक गोष्ट सुरू केली बरं का, म्हणजे ती फार गमतीशीर आहे. काही लोकांनी सांगितलं म्हणजे चंद्रपुरात शिवसेना उबाठाच्या पाठिंब्यावर भाजपचा महापौर झालाय. नंबर दोन, Mumbai मध्ये बिनविरोध काय ते अपशकून न करता, जणू काही हे अपशकून करणाऱ्या मांजरीच होत्या सगळ्या, आडवं जाऊन अपशकून करायच्या, अपशकून न करता शिवसेनेनं उबाठा गटानं भाजपचा महापौर होऊ दिला. दोन निर्णय झालेत. उद्या कदाचित पार्थ पवार बिनविरोध निवडून येऊ शकतील. समजा उद्धव ठाकरेंनी उमेदवार उभाच केला तर ते नंबर दोन तीनला राहणार आहे. अरे काय बोलायचं, म्हणजे काही काही फेकत राहायचं. उद्या राज्यसभेची निवडणूक बिनविरोध होण्याची शक्यता आहे, त्यामुळे उद्धव ठाकरे आपल्या एका आमदारकीसाठी हे सगळं करतायत, हे एक सूत्र मांडलं जात आहे. एका आमदारकीसाठी काय काय केलं जाऊ शकतं त्यावर जरा आपण सविस्तर आणि स्वतंत्र व्हिडिओ करूया. उद्धव ठाकरेंची ही अवस्था असेल तर. तो जरा हिंदीत करतोय त्यामुळं तिकडे बघा नक्की जाऊन उद्धव ठाकरेंची दुरावस्था काय येते. अशी वेगवेगळी तर्क लावली गेली.
पण उद्धव ठाकरेंची ठासली कोण? चंद्रपुरात काय घडलंय जरा नीट बघताय? अहो, उद्धव ठाकरेचे नगरसेवक उद्धव ठाकरेंच्या ऐकण्यात नाहीत हे आधीच कळलं होतं. त्यामुळं वंचित बहुजन आघाडीच्या दोन नगरसेवकांनी काँग्रेसच्या सोबत उद्धवच्या सोबत न राहता आपापला स्वतंत्र गट करून या प्रक्रियेत अनुपस्थित राहण्याचा निर्णय घेतला. म्हणजे सहा काँग्रेसला जे अपेक्षित होते, सहा उद्धवचे गळाले, दोन वंचितचे गळाले आणि एक एम I एमचा नगरसेवक अनुपस्थित राहिला. लागली वाट. म्हणजे जे बहुमत आधी पस्तीसवर आलं असतं ते येऊन बसलं बत्तीसवर. आता बत्तीसवर आल्यावरती भाजपकडं सहा गेल्यामुळं भाजपची संख्या एकतीस, भाजपची संख्याबळ बत्तीस झालं आणि काँग्रेसला मिळाले एकतीस, कारण तीन वगळले आणि सहा निघून गेले. हे आपलं तेच शोलेचा जेलर, आधे इधर जाओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ, यांना उरले एकतीस. उद्धवच्या शिवसैनिकांनी उद्धवना फाट्यावर मारलं, वंचितनं काँग्रेसला आणि उद्धवला दोन्हीलाही फाट्यावर मारलं आणि एम I एमनं सुद्धा फाट्यावर मारलं, कारण पुढे उद्धव ठाकरेच्या गटाचा उपमहापौर होत असताना त्या ठरल्यानुसार एम I एमनी उद्धवच्या विरोधातल्या मताला मूल माणसाला मतदान केलं. बरोबरीत दोन्हीकडे बत्तीस बत्तीस झाले, यांना बत्तीस होते त्यांना एकतीस होते महापौरला, उपमहापौरला एकतीसमध्ये एम I एमचा एक पडल्यामुळं बत्तीस झाले आणि इकडे बत्तीस झाले. शेवटी चिठ्ठी टाकली आणि ती चिठ्ठीसुद्धा भाजपवाल्यांनी स्थापन केलेल्या नव्या आघाडीच्या नशिबात निघाली आणि उद्धवकडून निघून गेलेल्या लोकांपैकीचा एक उपमहापौर झाला. उद्धव ठाकरेंना आता यांना निलंबित करायचं आहे. निलंबित केलं तर त्यांना भाजपचा रस्ता मोकळा आहे, निलंबित केलं की त्यांचा भाजपचा रस्ता मोकळा आहे. म्हणजे आता उद्धव ठाकरेंची अवस्था धरता येत नाही सोडता येत नाही अशी आहे. आपली पूर्ण उतरल्यानंतर काहीतरी करून चांगलं करतोय असं दाखवायसाठी, वातावरण निर्मितीसाठी आपल्या घरी पाळलेल्या चहा बिस्किटावर पाळलेल्या बुभुत्कारी कुत्र्यांना कळवण्यात आलं की नाही आता जरा उलटं भुंका म्हणले. ते म्हणले उद्धव ठाकरे देवेंद्र सोबत चाललेत, उद्धव ठाकरे देवेंद्र सोबत चाललेत. मी तुम्हाला लिहून देतो, एक वेळ देवेंद्र फडणवीस बाकी काही सोडतील पण उद्धव ठाकरेंचा द्वेष करणं सोडणार नाहीत. एक वेळ ते काहीही स्वीकारतील पण उद्धव ठाकरेंना पुन्हा स्वीकारतील याविषयी माझ्या मनात तरी शंका आहे. त्यामुळं देवेंद्र फडणवीसांच्या जवळ जाण्याचा केविलवाना प्रयत्न उद्धव ठाकरेंच्या जवळची जी मंडळी करतायत ना, तो फक्त उघड व्हावा यासाठी. आणि नुसती सहा नगरसेवकांना ठासलेली नाही आहे, तर काँग्रेसनं ठासली आहे, एम आय एमनं ठासली आहे, वंचितनं ठासली आहे. कारण काँग्रेसने त्यांना महापौरपद देत नाही जा म्हणून सांगितलं, भाजपनं तरी सव्वा वर्ष देऊ म्हणून सांगितलं, स्थायीचं समितीपद दोन वर्ष देऊ म्हणून सांगितलं, स्थायीचं सभापतीपद, उपमहापौरपद देऊ म्हणून सांगितलं. ज्या वेळेला त्यांचा महापौर होईल त्यावेळेला भाजपचा होईल, भाजपचा होईल तेव्हा यांचा होईल असं ठरलंय. त्यामुळं काँग्रेसनंही कोल्लंय, एम आय एमनंही कोल्लंय, वंचितनंही कोल्लंय आणि सगळीकडून कोल्ल्या गेल्यावर अपमानानं ओले ओले झालेले उद्धव ठाकरे आता ओले ओले गीत गात बसतील एवढंच. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.